तुमचं आणि आमचं, त्याच्यासाठी आपल्याला रस्त्यावरती यायचं. त्याच्यासाठी आपल्याला रस्त्यावरती आलं की तो टच प्रशासनाला बसतो आणि प्रशासन हरलं की ते न्यायालयामध्ये टच बसतो. म्हणून आपल्याला या दोन्ही लढाया चालू ठेवाव्या लागणार आहेत. आणि जे काही विध्वंसक जे लोक आहेत त्यांच्याकडे लक्ष न देता आपण आपल्या कामावरती फोकस केलं पाहिजे. वकील साहेबाला मी विनंती करतो की लोकांच्या मनामध्ये अजूनही अनेक शंका आहेत की लोक एवढे, काही लोक एवढे अज्ञानी आहेत की एवढी मीटिंग झाल्यानंतर मला तर शंभर टक्के फोन येणार आहेत, आपल्या पिटिशनचा नंबर काय, बरोबर बरोबर ना, आपल्या पिटिशनचा नंबर काय आहे, आपले वकील साहेब काय करतायत, दुसऱ्या वकील साहेबांनी काय केलं हे त्यांनी आता सांगितलंय, ते काय करतायत हे देखील त्यांनी सांगितलं, आपण काय करतोय हे देखील मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे हे एकट्याचं, माझं एकट्याचं काम नाहीये, हे विशाल कदम एकट्याचं काम नाहीये. जोपर्यंत आपण सर्वजण संघटित होऊन लढणार नाही तोपर्यंत आपले पैसे मिळणार नाहीत. आणि हे महाराष्ट्रामधलं एकमेव उदाहरण आहे की ज्याच्यामध्ये ठेवीदार हा एकत्रित झालेला आहे आणि तो ठेवीदार विस्कळीत करायचं काम कुठेचे नातेवाईक, कुठेचे कर्मचारी हे करतायत. कारण दीड वर्ष झाले सुरेश कुटे जेलमध्ये, पाटोदेकर जेलमध्ये, यशवंत कुलकर्णी जेलमध्ये, परंतु ज्याला जेलमध्ये जायची शंभर टक्के गरज आहे तो पोलिसांना चिरीमिरी देऊन अद्याप फरार आहे आणि त्याला तो अटक करायचं काम तुम्हाला आणि आम्हाला येत्या दिवसामध्ये लवकर करावं लागणार. कारण ती बाई जर आतमध्ये गेली, ती बाई जर आतमध्ये गेली तर तिच्या नातेवाईकाच्या, तिच्या भावाच्या ना भावाच्या नावे असणाऱ्या प्रॉपर्ट्या त्या एम पी I डीच्या प्रस्तावामध्ये पुरवणी जो प्रस्ताव जाणार आहे त्या पुरवणी प्रस्तावामध्ये त्या प्रॉपर्ट्या अटॅच झाल्या, त्या प्रॉपर्टीचा लिलाव आता लवकर लागणार आहे. त्याचं कारण जवळपास बीडमधल्या सगळ्या मल्टीस्टेटवरती लिक्विडेटरची नेमणूक झालेली आहे आणि लिक्विडेटरला देखील आपल्याला सहकार्य करायचंय. समृद्ध जाधव साहेबाकडे गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की जवळपास फक्त शंभर ते दीडशे कोटी रुपयाचं जे कर्ज आहे ते तुमच्या आमच्यासारख्याला कुठे वाटलेलं आहे आणि त्यांना नोटीस द्यायचं काम आम्ही आमच्या कार्यालयामार्फत सुरू केलेलं आहे. आणि बारा ते तेरा कोटीचं फक्त साहेब गोल्ड लोन आहे, बरोबर. त्याच्यातलं एक गोल्ड लोनची परवा दिवशी बातमी आली ती तेहतीस हजार रुपयाची, तेहतीस हजार रुपये देऊन त्यांनी त्यांचं गोल्ड घेतलं एका शाखेतलं. आता आपण गोल्ड लोन मध्ये नाहीयेत, आपण त्यांचे कर्जदारही नाहीयेत, आपण त्यांचे ठेवीदार आहेत आणि आपल्या ठेवी आपल्याला कशा मिळवायच्यात त्याच्यासाठी आपण न्यायालयात गेलेलो आहेत, त्याच्यासाठी आपण रस्त्यावरती भांडतोय. आणि हे भांडण करत असताना आपल्याला कुणाचंही मन त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, राजकीय पुढारी असेल, यांच्या विरोधात आपल्याला जायचं नाहीये. आपल्याला आपले पैसे मिळवायचे म्हणून येणाऱ्या दिवसामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री असतील, तुम्ही जसं म्हणतात, तुम्ही आता उठल्यानंतर म्हणले की मला सांगा की मी लोक जमा करतो. साहेब मी तुम्हाला सांगतो, आज आपले पहिल्यांदा बोलणं झालं, आंदोलनामध्ये भेट झालेली आहे, परंतु आपण एखादं आंदोलन जर ठेवलं
बोला. दोन नाही ना दोन
हजार दीड हजार लोकांच्या वरती लोक येत नाहीत. आता मुंबईला जर जायचं म्हणलं सगळ्या लोकांना एस टी बस फ्री आहे, माझ्या माता भगिनीला एस टी बस फ्री आहे, परंतु यायची शाश्वती कुणीही दाखवत नाही.
दोन वाजता दोन वाजता.
ही मीटिंग संपल्यानंतर तुम्हाला या मीटिंगला चार पाचशे लोकांपेक्षा हजार दीड हजार लोकांचे तुम्हाला सुद्धा फोन येणार. काय ठरलं, काय सांगितलं विशाल कदम यांनी, काय ठरलंय त्या बैठकीमध्ये, होत आहे का नाही? म्हणजे व्हॉट्सअप आणि कॉलवरती माहिती घेणारा ज्ञानराधाचा मोठा वर्ग निर्माण झालेला आहे, परंतु त्याच्यामधून आपल्याला पैसे मिळणार नाहीयेत. आपल्याला रस्त्यावरचा संघर्ष हा तीव्र करावा लागणार आहे. जसं यांनी सांगितलं की जेल भरो, पण साहेब हे जेल भरो आंदोलन माझ्या डोक्यामध्ये सहा महिन्यापासून होतं, पण जेल भरो या नावामुळेच अर्धी पब्लिक येणार नाही. बरोबर आहे? आपल्याला असं एखादं आंदोलन करावं लागेल लोकशाही पद्धतीनं, त्याच्यामध्ये कुणावरती गुन्हा होणार नाही, परंतु त्या आंदोलनाची दखल घेतली जाईल. बरोबर? असं तुमच्याही डोक्यामध्ये जर काही असेल तर मला कॉल करून सांगा की आपण हे केलं पाहिजे. आणि प्रत्येक आता परळीचे जे ठेवीदार आहेत त्यांनी सांगितलं की ग्रुप करा. स्थानिक लेवलचा जो ग्रुप असेल, परळीचा ग्रुप, तो परळीचा व्हॉट्सअपचा ग्रुप असेल, त्याच्यामध्ये वकील साहेबाला ऍड करा. जमलं मला घेऊ वाटलं तर मला घ्या, नाही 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 म्हणजे मला ऍड करायचं असेल तर मलाही घेऊ शकतात, वकील साहेबाला त्याच्यामध्ये ऍड करा. तुम्हाला काय ज्या शंका, आणि त्यांच्या बरोबर लोणकर साहेबालाही ऍड करा. काही माहिती समजा आपल्या बरोबर त्यांचं डायरेक्ट बोलणं नाही झालं तर त्यांचं दिवसातून एकदा तरी बोलणं होतं, जी काय माहिती असेल ती त्यांच्या मार्फत आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवरती येऊ शकते. मी अधिकचा वेळ तुमचा घेणार नाही, परंतु ज्ञानराधाचं प्रकरण हे अतिशय गुंतागुंतीचं झालेलं आहे आणि ते जर सोडवायचं असेल याच्यापैकी मला वाटतं आपण जाधव साहेबाकडे बऱ्याच वेळेस गेलो, ज्यांची अवसायक म्हणून निवड झालेली आहे त्यांचं स्पष्टपणे मत येतं की आता याच्यामध्ये ईडी इन्व्हॉल्व आहे, याच्यामध्ये एमपीआयडीचा प्रस्ताव आहे, याच्यामध्ये आता सीआयडी कडे तपास वर्ग झालाय आणि लिक्विडेटर म्हणून माझी निवड झाली. म्हणजे किती पार्ट काम करतायत ज्ञानराधामध्ये? चार.
तर अवसायक साहेबांची अशी इच्छा आहे की तुम्ही मुख्यमंत्र्याला विनंती करा, तुम्ही अर्थमंत्र्याला विनंती करा आणि हे सगळं प्रकरणावरती एकच अधिकारी नेमणूक करा, जेणेकरून ज्ञानराधाचं प्रकरण हे लवकर आणि फास्ट होईल. त्याच्यासाठी आपल्याला मुख्यमंत्री महोदयाला भेटावं लागेल. मी याच्या अगोदर मुख्यमंत्र्यांना भेटलो, अजितदादाला देखील भेटलो. आता याच्यामध्ये काय होतं, वरिष्ठ लेवलवरती यांना भेटल्यानंतर यांनी बैठकीचं निमंत्रण सगळ्याला दिलेले. बैठकीला आवश्यक कोण आहे? केंद्रीय रजिस्ट्रार, महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री, सहकार आयुक्त आणि मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्याचे जिल्हा उपनिबंधक म्हणजे डीडीआर, या सगळ्यांना पत्रव्यवहार झालेला आहे. परंतु या सगळ्यांची मोठ बांधून ज्या दिवशी बैठक घ्यायची ती तारीख काय फिक्स होत नाहीये, कारण केंद्रीय रजिस्ट्रारला वेळ आहे तर राज्य सहकार आयुक्ताला वेळ नाही, राज्य सहकार आयुक्ताला वेळ आहे तर मराठवाड्यातल्या डीडीआरला वेळ नाही. म्हणून आपल्याला प्रमुख एक जी मागणी आंदोलनाच्या माध्यमातून करावी लागणार आहे. आता वकील साहेबांनी तर मला गेल्या वर्षी, तुम्ही जे म्हणले का मला दिल्लीचं, वकील साहेबांनी मला गेल्या वर्षी एक हे आंदोलनाच्या संदर्भामध्ये आयडिया दिली होती की लोकसभा भवन जे आहे ना, लोकसभा भवनला आपण ठेवीदारांनी घेराव घालायचं. इथं चारशे लोक यायला ते लोकसभा घेराव घालायचं, साडेपाचशे एकरचा एरिया येतो. आज दिल्लीला जर पन्नास लोक गेलो तर आपल्याला तिथं पोलिस लगेच उचलून घेऊन जातात, बरोबर आहे? आंदोलन जर करायचं असेल तर ते प्री प्लॅनिंग करावं लागेल, आंदोलन लक्षवेधी करावं लागेल. मला सांगा, आपण सगळे या मराठवाड्यातले, मराठवाड्यामध्ये अनेक विषय आजही इलेक्ट्रॉनिक मीडियावरती बीड जिल्हा दररोज असतो, असतो का नाही? परंतु अतिशय महत्वाचा प्रश्न असणारा ज्ञानराधाचा प्रश्न दीड वर्षामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडियावरती कितीदा आला? ज्या वेळेस फक्त आपण मोर्चा काढला त्या दिवशी फक्त एक दोन मिनिटाचं दाखवलं, त्याच्यानंतर ज्ञानराधा आणि आंदोलन कधी टीव्ही इलेक्ट्रॉनिक मीडियावरती आलं का? इलेक्ट्रॉनिक मीडियावाल्यांनी कोणत्या राजकीय पुढाऱ्याला हे प्रश्न विचारले का? तर त्याचं कारण काय आहे? आपल्यामध्ये एकी नाहीये, आपल्यामध्ये एकीचं बळ नाहीये आणि आपली ताकद रस्त्यावरती दिसत नाहीये. जोपर्यंत रस्त्यावरती ताकद दिसणार नाही तोपर्यंत आपल्याकडे कुणाचंही लक्ष केंद्रित होणार नाही. आणि हे लक्ष जर केंद्रित करून घ्यायचं असेल तर येणाऱ्या दिवसामध्ये लोकशाही पद्धतीनं, मावशी इथं बोलून इथं येताना बरेच जण काय करतात, आधार कार्डची झेरॉक्स घेऊन येऊ का, पासबुकची झेरॉक्स घेऊन येऊ का? कारण हा माझा, हे हसण्यासारखं नाहीये, हा माझा भोळा ठेवीदार आहे. त्याला वाटतं आज मीटिंग आहे, वकील येणार आहे, म्हणजे आता चार आठ दिवसामध्ये काम होणार आहे. काही लोकांचे मला फोन येतात, अतिशय वाईट वाटतं की भैया मुलीचं लग्न करायचंय आणि मुलीच्या लग्नासाठी पैसे बँकेमध्ये ठेवले होते, मी पोट तिडकीनं त्या माझ्या ठेवीदाराला सांगतो की त्या पैशाच्या भरोशावरती घरातलं लग्न कार्य काढू नका, घराचं बांधकाम काढू नका, मुलाचं शिक्षण त्या पैशावरती काढू नका, कारण हे पैसे यायला आपल्याला वेळ लागणार. कारण हे आज केलं आणि उद्या त्याला होईल अशातला भाग नाहीये. आणि हे एकमेव उदाहरण झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये की तिथं ठेवीदार संघटित झालेला आहे, लिक्विडेटरची निवड झालेली आहे, एमपीआयडीचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे. मुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्यांना मी दोन वेळेस भेटलो, ज्यावेळेस त्यांना भेटलो की त्यांच्या तोंडातून आपसूक येतं की ज्ञानराधा, म्हणजे त्यांना ज्ञानराधा किती पाठ आहे. अजितदादालाही भेटले की ते म्हणतात ज्ञानराधा, म्हणजे महाराष्ट्रातला एकही पुढारी नाही की त्याला ज्ञानराधा माहित नाही. आणि वकील साहेब, अजून एक महत्वाचा विषय तुम्हाला सांगतो, आपलं प्रकरण हे कधी फास्ट पडणार आहे. ज्यावेळेस आम्ही आंदोलन करतो आम्हाला असा ड्राफ्ट करून द्या, त्या ड्राफ्टमध्ये आपल्याला एक मागणी करायची आहे की ज्ञानराधाचं जे काही ऑडिट झालेलं आहे त्या ऑडिटची फॉरेन्सिक तपासणी झाली पाहिजे. ती फॉरेन्सिक तपासणीचं टेंडर गेल्या दीड वर्षापासून होत नाहीये, कारण पहिला मागणी मी केलेली आहे फॉरेन्सिक ऑडिट करायची. फॉरेन्सिक ऑडिट का होत नाहीये? फॉरेन्सिक ऑडिट जर झालं तर याच्यामध्ये जे काही लोक अडकलेले आहेत त्या कुटेबाईनं, सुरेश कुटेनी, आशिष पाटोदेकरनी, यशवंत कुलकर्णीनी, जो ठेवीदार नाहीये त्यांना आरटीजीएस केलेले आहेत, दोन दोन कोटी पाच पाच कोटी मदत म्हणून, हे लोक उघडे पडणार आहेत त्या फॉरेन्सिक ऑडिटमध्ये. आणि त्या काकांनी एक प्रश्न उपस्थित केला होता की ज्ञानराधाच्या ज्या काही प्रॉपर्टी आहेत त्या प्रॉपर्ट्यामधले मशिनरी विकतात, विकून जाताना पकडतात. दोन वेळेस मी स्वतः त्यांचे ट्रक पकडले, दोन वेळेस मी त्यांचे स्वतः ट्रक पकडले आणि ते ट्रक पकडताना त्यांचे दोन नातेवाईक अक्षरशः पळून गेले मला बघितल्यानंतर. आणि मग त्यांनी मी पोलीस प्रशासनाला बोलून घेतल्यानंतर त्यांनी पोलीस प्रशासनाला असं सांगितलं की आमच्या सासऱ्याची पुण्यतिथी आली होती आणि तिथं आम्हाला शेड करायचं होतं, म्हणून इकडचं जे काय अँगल होते आम्ही तिकडच्या प्लॅनवरती घेऊन चाललो. आता पुण्यतिथी करायची, समाधी एका प्लॅनवर आहे, सामान कुठं चाललंय महालक्ष्मी चौकात, आता इकडं दुसरी कोणती समाधी हेच कळालं नाही. म्हणजे सामान चोरणारा जो आरोप माझ्या ठेवीदारावरती झालता, तर माझा ठेवीदार हा चोर नाहीये, माझा ठेवीदार हा ठेवीमुळे अगोदरच मेलेला आहे. काही लोकांना, काही पोलीस प्रशासनानं सांगितलं की ठेवीदार चोऱ्या करायला लागले. अरे माझा ठेवीदार चोऱ्या करणारा असला असता तर सुरेश कुटे जेलमध्ये नसला असता, तो एखाद्या ठेवीदाराच्या घरी असला असता, त्याला डांबून ठेवलं असतं. एवढी ताकद या ठेवीदारामध्ये.
आणि ठेवीदार हा मेलेला नाहीये, ठेवीदाराच्या मनगटात बळ आहे. ठेवीदारानं जर ठरवलं की मुंबईला आपल्याला एखादं आंदोलन करायचंय तर मी खोटं बोलत नाही, मुख्यमंत्र्याच्या निवासस्थानासमोर जर आपण बसलो आणि आपण जर ठरवलं की आपल्याला उठायचं नाही तर हा एक इतिहास होईल आणि मुख्यमंत्र्यांना तिथं आपल्याला निर्णय द्यावा लागेल. परंतु त्याच्यासाठी टाळ्या वाजवणारे एवढे लोक आपल्याला तिथं घेऊन जाऊन जमणार नाहीत. ही संख्या दहा पटीमध्ये तिथं असली पाहिजे. एक दिवस आपल्या पैशासाठी द्या. आज बरेच जणांचे आजही फोन मला आले तीर्थपुरी सारख्या गावातून की आमच्या गावात लग्न आहे. मी म्हणलं येऊ नको आणि पैशाबद्दल मला पुन्हा फोनही करू नको. म्हणजे तुम्हाला लग्न महत्वाचं आहे, मग तुम्हाला परत मीटिंग झाल्यानंतर पुन्हा तुम्ही वकील साहेबाला फोन करायचा, तुमच्या गावामध्ये ज्याने अर्ज गोळा केले त्याला फोन करायचा, आणि मग काय झालं आपण दीड हजार आणि दीड हजार रुपयामध्ये तुम्ही विशाल कदम यांना विकत घेतलेलं नाही. दीड हजार रुपयामध्ये तुम्ही जगताप सरला विकत घेतलेलं नाही. दीड हजार रुपयामध्ये तुम्ही सोळुंके साहेबाला विकत घेतलेलं नाही. सुरुवातीला ह्या माणसाला एकतर तो केस घ्यायची नकोच म्हणत होता, परंतु जे काही ह्यांच्या क्षेत्रातली वकील मंडळी ठेवीदारांची फसवणूक करायला लागली ती गोष्ट आपल्या निदर्शनात तुमच्या माध्यमातूनच आली. जिवंत उदाहरण आहे. किती टक्के पैसे मागितले तुम्हाला?
वीस टक्के.
ऐका, किती टक्के मागितले?
वीस वीस.
तुम्ही पहिला फोन कुणाला केला?
तुम्हालाच केला.
दहा लाख रुपयानं वीस टक्क्याचे किती रुपये झाले? मग दोन लाख रुपये जर ह्यांनी गेल्या वर्षी दिले असते, आज बरोबर वर्ष झालं, एक वर्षापूर्वी जर ह्यांनी दोन लाख रुपये दिले असते आणि तेच वकील विशाल कदम असले असते तर ह्यांनी ह्यांचा जीव घेतला असता का नाही कुठेच्या अगोदर?
एक वर्ष झालं.
बरोबर आहे का नाही? नाही बरोबर आहे का नाही? अरे तुमची कुठेतरी काळजी वाटली, कारण मी मराठवाड्यामध्ये बावन्न शाखेमध्ये दोन वेळेस आलो. आजही इथं येताना मी बघितलं माझ्या माता भगिनी आणि माझ्या ग्रामीण भागातला ठेवीदार फडक्यामध्ये भाकर आणि चटणी घेऊन आलेला आहे. ही काय कुठल्या राजकीय पक्षाची बैठक नाहीये. मी जरी राजकीय प्रवाहामध्ये काम करत असताना मी कुठल्या राजकीय पक्षाबद्दल इथं कुणाला बोललेलो नाही आणि कुणाचा सपोर्टही घेतलेला नाही. सपोर्ट कोणत्या गोष्टीसाठी घेतला मी? ठेवीदारांच्या हिताच्या बाबतीमध्ये ज्या ज्या वेळेस मी माझ्या ज्यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो, वकील साहेब वकील साहेबही साक्षीदार आहेत, मी त्यांना दोन वेळेस मुख्यमंत्री साहेबाला ज्या वेळेस दोन वेळेस माझी भेट घडून आली त्याच्यामध्ये त्यांनी ती भेट घडून आणण्याचा प्रयत्न करून दिला, म्हणून आपले काही प्रश्न त्यांच्या समोर मला मांडता आले. म्हणजे हे पोट तिडकीनं का सांगतोय, आपल्याला आपले पैसे मिळवायचे, आपले जे काय पैसे आहेत आपल्याला ते भांडून मिळवायचे. आता हे हरामखोर जेलमध्ये. आणि दुसरी गोष्ट, ज्ञानराधाचे अठरा संचालक आहेत, अठरा पैकी फक्त चार जेलमध्ये, म्हणजे किती बाहेर आहेत?
चौदा लोकांवर व्हॉट्सअप वरती कुणी बोलतं का? वकील साहेबांना सांगितल्याप्रमाणे आंघोळ केली की अर्चना कुटेला शिव्या, सुरेश कुटेला शिव्या, त्या त्यांना शिव्या ते देण्यासारखेच आहेत. परंतु अरे तुम्ही न्यायालयीन लढाई लढत असताना मध्ये चौदा लोकांबद्दलही बोललं पाहिजे, तुम्ही आंदोलनाबद्दलही बोललं पाहिजे, तुम्ही सहकार आयुक्तांबद्दलही बोललं पाहिजे, तुम्ही स्थानिक लेवलच्या जिल्हा निबंधक कार्यालयामध्ये जाऊन डीडीआर असतील, ए आर असतील यांच्याबद्दल त्या ग्रुपवरती चर्चा केली पाहिजे. परंतु आपली चर्चा ही वायफळ असते. ह्यांनी काय केलं, ह्या वकिलांनी काय केलं, सचिन उबाळेंनी काय केलं, इथं काय झालं, ह्या पुढाऱ्यांनी काय केलं, अरे ह्या चर्चेला काही अर्थ नाहीये. आपल्याला न्यायालयीन लढाई तीव्र करावी लागणार आहे, रस्त्यावरचा संघर्ष तीव्र करावा लागणार आहे. आता आजच्या या बैठकीला बरेचसे लोक नवीन आलेले आहेत. आपल्याला आंदोलन करायचंय का? आंदोलन केल्याशिवाय, लक्षवेधी आंदोलन केल्याशिवाय सरकारचं लक्ष याच्याकडे केंद्रित होणार नाही. मराठवाड्यामध्ये ज्या काही घटना घडल्या, ज्यावेळेस त्या घटनेचं लक्ष केंद्रित झालं, मला वाटतं आपल्या ह्या प्रकरणानंतर ती घटना झालेली आहे आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं निर्घृण पद्धतीनं जो बळी गेला, परंतु मी त्याच्याही पुढे जाऊन सांगेल की माझ्या या ठेवीदाराचे आतापर्यंत पन्नास ते पंचावन्न बळी या सुरेश कुटे आणि अर्चना कुटे फॅमिलीनं घेतलेले आणि त्यांना जसं वकील साहेबांना सांगितलं त्यांना फाशीची शिक्षा सुद्धा कमी, परंतु आपल्याला त्यांच्याकडनं आपले पैसे पाहिजे, त्यांना फाशी द्या नाहीतर त्यांना तिकडे मारून टाका, आम्हाला काही देणं घेणं नाहीये. त्याच्यासाठी लक्षवेधी आंदोलन आपल्याला करावं लागणार आहे. आणि जेवढ्या काही माता भगिनी इथं आल्यात त्यांनी फक्त मिटिंगला जशा येतात तशा आंदोलनाला जर आल्या, आंदोलनाला जर त्यांची उपस्थिती असली तर त्या आंदोलनाची व्यापकता आणि तीव्रता अधिक होते. कारण ज्यावेळेस ह्या आपल्या पुढे असतात त्यावेळेस प्रशासन आपल्या अंगावरती.